अमरावती जिल्ह्यात गारपिटीसह झालेल्या वादळाचा सर्वात जास्त फटका महावितरणला बसला आहे. जिल्ह्यात महावितरणचं पावसामुळे तब्बल सव्वा कोटींचं नुकसान झालं आहे. अवकाळी वादळी पावसामुळे अनेक भागांमध्ये झाडं उन्मळून वीज वाहिन्यांवर पडल्यामुळे शेकडो गावातील वीज पुरवठा खंडित झाला. या पावसामुळे आठशे चौदा वीज खांब कोसळले असून साठ किलोमीटरपर्यंतच्या विद्युत वाहिन्या क्षतिग्रस्त झाल्या आहेत. या वादळी वाऱ्याचा सर्वाधिक फटका चांदूर बाजार आणि भातकुली तालुक्यात बसला आहे. जवळपास सव्वा कोटी रुपयांचं नुकसान यात महावितरणचं झालं आहे. तर अनेक ठिकाणी तीन दिवसांनी वीज पुरवठा सुरळीत झाला आहे.